नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपल्या Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे की बघा, 2 महिन्यांपूर्वी भरपूर शेतकऱ्यांनी पावसाळी लाल कांद्याची पेरणी केलेली आहे. तर आपला पावसाळी लाल कांदा जो आहे पेरणीचा, तर तो लवकरात लवकर तयार होण्यासाठी, लवकरात लवकर मार्केटमध्ये येण्यासाठी आपण आता 60 दिवसांच्या पुढचं नियोजन, 60 दिवसांच्या पुढचं शेड्यूल कशा पद्धतीने ठरवलं पाहिजे की जेणेकरून आपला कांदा मार्केटमध्ये लवकरात लवकर येईल आणि चांगल्या प्रकारे भाव आपल्या कांद्याला मिळेल. कारण सध्या मार्केटमध्ये कांद्याला खूप चांगल्या प्रकारे भाव हे मिळत आहे. तर लवकरात लवकर पैसे करून घेण्यासाठी आपण कांद्याचं शेड्यूल कशा पद्धतीने ठरवलं पाहिजे, कोणत्या विद्राव्य खतांचा वापर आपण केला पाहिजे, याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती होईल. त्याचबरोबर जर तुमचे आणखी काही शेतीविषयक जर प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळ बघायला मिळतील. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हो, भरपूर असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की मॅडम तुम्ही फील्डवर जाऊन व्हिडिओ शूट करत जा, फील्डवर जाऊन माहिती देत जा, जेणेकरून शेतकऱ्यांना व्यवस्थित माहिती होईल. तर शेतकरी बांधवांनो, सध्या मी माझ्या मिस्टरांसोबत काही कामानिमित्त आउट ऑफ स्टेट आहे, त्यामुळे मी इकडे फील्डवर नाही जाऊ शकत, कारण इकडचे जे प्लॉट आहेत, शेती आहे ही वेगळ्या प्रकारची आहे आणि आपल्या इकडचे जे पीक आहे ते वेगळ्या प्रकारचे आहे. त्यामुळे मी इथेही फील्डवर जाऊ शकत नाही. लवकरच मी गावाकडे जाणार आहे, त्यानंतर तुम्हाला परत आपल्या इकडचेच पिकं बघायला मिळणार आहेत. मग मी फील्डवर जाऊनच व्हिडिओ शूट करणार आहे, परंतु तोपर्यंत तुम्ही समजून घ्या अशी मी अपेक्षा करते. आणि भरपूर असं शेतकऱ्यांचंही म्हणणं आहे की मॅडम तुम्ही माहिती देत जा, व्हिडिओ बनवत जा, त्यामुळे मग मी फील्डवर नाही तर घरातल्या घरात व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही कृपया समजून घ्या, लवकरच आपले फील्डवरचेही व्हिडिओ येणार आहेत. व्हिडिओ स्टार्ट करण्याआधी शेतकऱ्यांचे जे प्रश्न होते, शेतकऱ्यांच्या मनात ज्या शंका होत्या त्या मी सोडवण्याचा, त्यांचा थोडक्यात उत्तर देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. चला तर आपण आपल्या मेन मुद्द्यावर येऊ, आपल्या मेन विषयावर येऊ की कांदा लवकरात लवकर तयार होण्यासाठी आपण कोणत्या विद्राव्य खतांचा वापर केला पाहिजे. आता मी तुम्हाला 60 दिवसांच्या पुढचं नियोजन सांगणार आहे. तर आता आपला कांदा जेव्हा 60 दिवसांचा होतो त्यावेळेस तुम्हाला पोटॅशियम सोनाईट हे ड्रीपने सोडायचं आहे किंवा पाटपाण्याद्वारे द्यायचं आहे. तुम्ही याची फवारणीही करू शकता, परंतु बेटर आणि चांगले रिझल्ट हे तुम्हाला पाटपाण्याद्वारे येऊ शकतात किंवा ड्रीपद्वारे येऊ शकतात. कारण काय होतं की बघा, आपण जेव्हा फवारणी करतो विद्राव्य खतांची तर त्यावेळेस पाथींमधला अन्नरस कांद्यामध्ये उतरवण्यासाठी वेळ जास्त लागतो. आणि तसं जर तुम्ही ड्रीपमधून जर हे खतं सोडले, औषधं सोडले किंवा पाटपाण्याद्वारे हे जर औषधं तुम्ही दिले तर लवकर त्याचे रिझल्ट हे येणार आहेत. तर तुम्ही एकतर पाटपाण्याद्वारे हे देऊ शकता किंवा ड्रीपद्वारे देऊ शकता. तर तुम्हाला पोटॅशियम सोनाईटचा वापर हा 60 दिवस जेव्हा तुमच्या कांद्याला होतील तेव्हा तुम्हाला याचा वापर करायचा आहे. तर आता याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला 1 एकरसाठी 15 किलो असं घ्यायचं आहे पाटपाण्याद्वारे. आणि जर तुम्ही ड्रीपद्वारे जर वापर करणार असाल पोटॅशियम सोनाईटचा तर तुम्हाला 5 किलो प्रति एकरसाठी असं हे वापरायचं आहे. अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जेव्हा कांद्याला 60 दिवस होतात त्यावेळेस आपण कोणत्या विद्राव्य खतांचा वापर केला पाहिजे आणि तो कशा पद्धतीने केला पाहिजे. यानंतरचं दुसरं शेड्यूल म्हणजे जेव्हा कांदा आपला 70 दिवसांचा पूर्ण होतो त्यावेळेस आपल्याला पाट पाण्याद्वारे 13-0-45 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे किंवा तुम्ही या विद्राव्य खताचा वापर ड्रीपद्वारेही करू शकता. तर आता याचा वापर करताना याचं प्रमाण हे तुम्हाला 15 किलो प्रति एकरसाठी घ्यायचं आहे जेव्हा तुम्ही पाट पाण्याद्वारे या खताचा वापर करणार आहे तेव्हा, किंवा जर तुम्ही ड्रीपद्वारे या खताचा वापर करणार असाल तर याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला 5 किलो एकरसाठी असं घ्यायचं आहे. यामुळे परिपक्वता येण्यासाठी 100% मदत होणार आहे. यानंतरचा तिसरा शेड्यूल 80व्या दिवसासाठी, म्हणजेच जेव्हा तुमचा कांदा हा 80 दिवसांचा पूर्ण होतो त्यावेळेस तुम्हाला 0-0-50 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. हे विद्राव्य खत वापरत असताना तुम्हाला यामध्ये बोरॉनचाही वापर आवश्यक करायचा आहे. तर आता भरपूर शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की बोरॉनचा वापर आपण 80व्या दिवशी का करायचा? तर शेतकरी बांधवांनो, यामुळे काय होतं की कांद्याला चांगला कलर येतो, चांगली क्वालिटी येते, शायनिंग येते. त्याचबरोबर कांद्याची साईज जेव्हा चांगली होते त्यावेळेस कांद्याला क्रॅक वगैरे जाऊ नये तर यासाठी आपल्याला बोरॉनचा वापर हा आवश्यक करायचा आहे. तर आता 0-0-50 किंवा बोरॉन हे दोन खतं किंवा औषधं वापरताना आपल्याला याचं प्रमाण हे किती घ्यायचं हे आपण व्यवस्थित जाणून घेऊयात. तर 0-0-50चा वापर करताना हे तुम्हाला प्रति एकरसाठी 15 किलो असं घ्यायचं आहे आणि बोरॉन जे आहे याचं प्रमाण तुम्हाला 1 किलो प्रति एकरसाठी असं घ्यायचं आहे. परंतु हे जे प्रमाण आहे 1 किलो आणि 15 किलोचं 0-0-50 आणि बोरॉनचं हे फक्त पाट पाण्याद्वारे घेण्यासाठीच आहे. पण जर तुम्ही ड्रीपद्वारे या खतांचा वापर करणार असाल तर याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला 5 किलो 0-0-50 घ्यायचं आहे आणि अर्धा किलो बोरॉन घ्यायचं आहे आणि ड्रीपद्वारे हे तुम्हाला सोडायचं आहे. अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो, आपला कांदा लवकरात लवकर मार्केटमध्ये येण्यासाठी, चांगल्या प्रकारे आपल्या कांद्याला भाव मिळण्यासाठी 60 दिवसांच्या पुढचं नियोजन तुम्हाला 100% अशा पद्धतीने करायचं आहे. यामुळे चांगल्या प्रकारे क्वालिटी येणार आहे, त्याचबरोबर चांगली साईज होणार आहे, चकाकी चांगली येणार आहे आणि 100% मालाला भाव हे चांगल्या प्रकारे मिळणार आहे. चला तर आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल. आणि हो, जर तुमचे आणखीही काही शेतीविषयक जर प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. चला तर आजचा व्हिडिओ मी येथे स्टॉप करते.